सातारा तालुक्यातील कोडोली येथील पृथ्वीराज जाधव या शेतकऱ्याला प्रधानमंत्री आवास योजनेमार्फत घरकुल मंजूर झाले होते. याचा पहिला हप्ता मिळून घराचे सात फूट उंचीवर बांधकामही झाले होते. मात्र दुसरा हप्ता देण्यास ग्रामपंचायतीकडून टाळाटाळ करण्यात येत आहे व खोट्या तक्रारी देऊन हे काम बंद करण्यात आले आहे, असा आरोप पृथ्वीराज जाधव यांनी केला असून या संदर्भात चार एप्रिलपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ते आमरण उपोषणाला बसणार असून यातूनही योग्य न्याय न मिळाल्यास कुटुंबासहित आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी पत्रकार भवन येथे पत्रकार परिषदेत दिला आहे.
नमस्कार, मी पृथ्वीराज हनुमंत जाधव, राहणार कोडोली. मला प्रधानमंत्री आवास योजनेचं घरकुल मंजूर झालं होतं, पण त्या याला काही राजकीय आणि घरगुती असं वाद दाखवून, म्हणजे राजकारण करून माझ्या बाबतीत माझं घरकुलाचं काम थांबवलेलं आहे. माझ्यावर, कुटुंबावर माझ्या वेगवेगळ्या पद्धतीनं आणि अन्याय केले जातात आणि माझ्या मुलांचं शिक्षण अडचणीत आलं आहे, शिक्षण थांबलं आहे, माझं जगणं मुश्किल झालं आहे. मला क कौटुंबिक, शारीरिक, मानसिक भरपूर त्रास हा दिला जातो आहे. जर ह्यात मला जर योग्य तो न्याय, आता मी निवेदन दिलेलं आहे आणि ह्या पत्रकार परिषदेदरम्यान मी एवढं सांगू इच्छितो की जर मला न्याय नाही मिळाला तर मी चार चार दोन हजार पंचवीस रोजी कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहे आणि जर त्यातूनही मला न्याय नाही मिळाला तर मी माझ्या संपूर्ण कुटुंबासमवेत माझ्या आयुष्य माझ्या कुटुंबाचं आयुष्य संपवणार आहे. हे मी त्यांना त्याची परवानगी मागितलेली आहे. निवेदनामध्ये मी म म पंतप्रधान साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेब, जिल्हाधिकारी असतील, झेडपीचे सी ओ साहेब असतील, या सर्वांना निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदना ह्या माझ्या अर्जाचा निवेदनाचा जर गांभीर्याने विचार नाही केला तर एका शेतकरी कुटुंबाचे आयुष्य संपवण्यापासून कुणीही करू शकत नाही आणि याचा पूर्ण ज सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असणार आहे. माझ्या कुटुंबावर वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय केलेला आहे, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. माझ्या मुलाबाळांचं शिक्षण थांबलेलं आहे. आता मी माझ्या ह्या यांच्या या सर्व त्रासाला कंटाळलेलो आहे आणि मी शेवटचा निर्णय की मी माझं आयुष्य संपवण्याच्या वाटेवर आता माझी वाटचाल सुरू आहे आणि योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा मी माझ्या मार्गाने माझं आयुष्य संपवण्याचं काय हे तारीख डिक्लेअर करतो.